नमस्कार मित्रांनो, आपल्या सुंदर विचार या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. अमृतवेल कादंबरी मराठी वाचन तुम्हाला कसे वाटते ते नक्की सांगा. आपला भाग 3 पूर्ण झाला आहे आणि आज भाग 4 सुरू आहे, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे भाग 3 पूर्णपणे ऐकण्यात आला नाही. त्यामुळे मी तुमची मनापासून दिलगिरी व्यक्त करते. म्हणून ते राहिलेले अर्धे वाचन जे ऐकायला आले नाही ते पुन्हा आपण या भाग 4मध्ये सुरू करूया. आपण बघत होतो की दादांनी नंदासाठी लिहिलेले पत्र, अर्धे पत्र व्यवस्थित ऐकण्यात गेले त्या भागामध्ये, त्या पुढचे आपण सुरू करूया. मग सुमित्रा मोठी झाली. शक्तीबाहेर खर्च करून तिच्यासाठी मी एका डॉक्टरांचं स्थळ पसंत केलं, पण दुर्दैवानं तिला अकाली आपल्यातून ओढून नेलं. डॉक्टरांना दुसरं लग्न करायचा सल्ला मीच दिला. चांगली प्राध्यापक असलेली पत्नी त्यांना मिळाली, पण मिलिंदाच्या सावत्र आईनं त्याला सांभाळण्याची जबाबदारी स्वीकारली नाही. मुकाट्यानं मी त्याला आपल्या घरी घेऊन आलो. हे सारं लिहिलं ते एवढ्यासाठीच की आयुष्य हा सुखदुःखाचा पाठशिवणीचा खेळ आहे, हे कधीही विसरू नकोस. जीवनात स्वप्न पाहण्याचा आनंद आहे आणि स्वप्नभंगामुळे होणारा विषादही आहे. काय सांगत होतो मी तुला? हो, हिमालयाच्या पायथ्याशी उभा असणारा मनुष्य किती खुजा, किती क्षुद्र दिसेल याची कल्पना कर. विश्वशक्तीपुढे आपण सारे तसेच आहोत. जन्म हे या परमशक्तीचं वत्सल स्मित आहे. प्रीती हे तिचं मधुर गीत आहे. मृत्यू ही तिची राग व्यक्त करण्याची रीत आहे. या शक्तीची कृपा आणि कोप यांचा आपण नतमस्तक होऊन स्वीकार केला पाहिजे. हे वाचता वाचता तू मनात म्हणशील, लहानपणापासनं दादांनी मला इतकं शिकवलं, माझ्याकडून खूप खूप वाचून घेतलं, तरी त्यांच्यातल्या प्राध्यापकाचं अजून समाधान झालेलं दिसत नाही. पण यावेळी उपदेशाचे घोट नको आहेत मला, ज्यामुळं जीवनाची गोडी कळेल असं काहीतरी. तेच तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय मी. या जगात दुःख मनुष्याच्या पाचवीला पुजलेलं आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात ती निरनिराळी रूपं घेऊन येतं. स्वप्नभंग हा माणसाचा कायमचा सोबती आहे. पण माणसाचं मोठेपण आपल्या वाट्याला आलेलं सारं दुःख साहून नवीन स्वप्न पाहण्यात आहे. हलाहल पचवून अमृताचा शोध घेण्यात आहे. आणि हे अमृत त्याला सर्वत्र सापडतं. सुमित्रा गेली त्या रात्रीची गोष्ट. माईला झोपेचं औषध देऊन निजवलं होतं. छोटा मिलिंद तिच्या कुशीत रडून रडून झोपी गेला होता. रात्री 2 वाजता तुझा डोळा लागला, पण काही केल्या मला झोप येईना.
ज्या सुमीला अंगाखांद्यावर फुलासारखं खेळवलं होतं, तिच्या निर्जीव देहाला अग्निसंस्कार करताना अजूनही ती आठवण झाली की अंग शहारतं. माई मध्येच जागी होईल म्हणून तिच्यापाशी मी बसून होतो. मनात आंधळं वादळ घोंगावत होतं. हळूहळू पहाट झाली. मी नकळत खिडकीकडे गेलो. पूर्वेकडच्या कोपऱ्यात तांबडं फुटलं होतं. हा हा म्हणता जास्वंदीच्या लाल लाल फुलांच्या राशीच्या राशी तिथं दिसू लागल्या. मी मंत्रमुग्ध होऊन ते रमणीय दृश्य पाहिलं. सौंदर्याच्या त्या दर्शनानं माझं मन थोडंसं हलकं झालं. मी डोळे मिटून त्याचा आस्वाद घेऊ लागलो. लहानपणी पहाटे आमच्या घरावरून गंगेवर जाणारा एक भाविक मोगरा फुलला, मोगरा फुलला हा ज्ञानदेवांचा अभंग उच्च स्वरानं म्हणत जात असे. तो अभंग कानात घुमू लागला. जिथं कधीही कुणाचाही मृत्यू झालेला नाही अशा घरातून मूठभर मोहऱ्या आणायला सांगणाऱ्या बुद्धदेवाची मूर्ती डोळ्यापुढं उभी राहिली. मनात आलं, लाखो लोकांनी गजबजलेल्या या शहरात काल कितीतरी माणसं हे जग सोडून गेली असतील. त्यातल्या प्रत्येकाच्या नातलगाचं दुःख आपल्या दुःखाइतकंच मोठं आहे. आपण सदैव आत्मकेंद्रित असतो. नेहमी केवळ स्वतःच्याच सुखदुःखाचा विचार करतो. त्यामुळं आपलं दुःख आपल्याला फार फार मोठं वाटतं. हा प्रकाश मनात साठवून मी माईजवळ गेलो. तिने अर्धवट गुंगीत डोळे उघडले. ती जागी होऊ लागली होती. कालच्या उभ्या दिवसात तिच्या पोटात काही गेलं नव्हतं. मी चटकन स्वयंपाकघरात गेलो. चहा केला. माईला हळूच उठवून बसल्या जागी चूळ भरायला दिली. चहाचे दोन पेले घेऊन आलो. तिच्या हातात एक पेला दिला. तो तसाच घेऊन ती बसली. मी तिच्या पाठीवरून हात फिरवला. बशीत चहा ओतून मी तिच्या तोंडाला लावली. चहाचे घोट घेता घेता तिला जरा हुशारी वाटू लागली. चहा पिऊन झाल्यावर एखाद्या लहान मुलीसारखं तिनं आपलं मस्तक माझ्या मांडीवर ठेवलं. मी ते थोपटू लागलो. ती माझ्याकडे पाहत होती, मी तिच्याकडे पाहत होतो. शब्द उमटत नव्हते, पण डोळे बोलत होते. जणू आम्ही एकमेकांना म्हणत होतो, या अंधारातून मला प्रकाशाकडे ने. मृत्योर्मा अमृतंगमय. 3 वाजून गेलेत. अलीकडे जागरण सोसत नाही मला. बसून फार वेळ लिहिवतही नाही, म्हणून आवर्त घेतो. पीएचडीचा अभ्यास करायची तुझी कल्पना चांगली आहे. संध्याकाळी आपण दासबाबूंच्याकडे जाऊ. तू काही कर, पण दुःखाच्या पिंजऱ्यात स्वतःला बंदिवान करून घेऊ नकोस. त्या पिंजऱ्याचं दार उघड, पंख पसर आणि आकाशात भरारी मार. जीवनाचा अर्थ त्या आकाशाला विचार. दासबाबूंच्या खोलीचे दार उघडेच होते. नंदाला वाटले ते काहीतरी वाचीत पडले असावेत. दादांना घेऊन ती दारापाशी आली. तिने खोलीत पाऊल टाकले. आपल्याला पाहताच सुस्वागतम सुस्वागतम किंवा हा पौर्णिमेचा चंद्र आज पश्चिमेकडे कसा उगवला असे काहीतरी उत्फुल्ल स्वराने म्हणतील अशी तिची कल्पना होती.
पण तसे काही घडलेच नाही. तिने डोकावून पाहिले. दासबाबू एका कोपऱ्यात एकटेच बुद्धिबळाचा डाव मांडून बसले होते. तांबडे हिरवे हत्ती घोडे बाजूला मारून पडले होते. खोलीतल्या त्या कोपऱ्यात जणू कुरुक्षेत्राचे रूप आले होते. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे दासबाबू जसे या युद्धातला अर्जुन होते तसेच त्याच्यातला कर्णही तेच होते. दोन्हीकडल्या खेळी ते मोठ्या तन्मयतेनं खेळत होते. ते पाहून नंदाला आठवण झाली ती लहानपणीच्या भातुकलीतल्या लग्नाची. तिने दादांना हळूच खुणावले. तेही आत आले आणि दासबाबूंच्या या क्रीडासमाधीकडे पाहू लागले. मेला, वजीर मेला! हिरव्या घोड्याने तांबडा वजीर मारीत दासबाबू ओरडले. क्रिकेटच्या खेळपट्टीवर फलंदाजाची दांडी उडवणाऱ्या बालचमूतल्या गोलंदाजासारखे. कुणाचा वजीर मेला? नंदाने मिस्कील स्वराने दारातूनच प्रश्न केला. दासबाबूंनी एकदम वळून पाहिले. नंदा दृष्टीला पडताच त्यांच्या मुद्रेवर स्मित झळकले. लगबगीने उठत आणि धोतराचा जमिनीवर लोळणारा सोगा कसाबसा सावरीत ते पुढे आले. नोमोश्कार, नोमोश्कार असे म्हणत त्यांनी दादांचे दोन्ही हात घट्ट धरले आणि मोठ्या आपुलकीने त्यांना एका सुंदर वेताच्या खुर्चीत बसवले. मग नंदाकडे लटक्या आश्चर्याने पाहत ते उद्गारले, प्रयागक्षेत्री सरस्वती गुप्त आहे असं आम्ही पिढ्यानपिढ्या ऐकत आलो. पण अलकनंदा अंतर्धान पावलेली आम्ही कधी ऐकली नव्हती बुवा. नंदा काहीच बोलत नाही असे पाहून ते दादांच्याकडे वळले आणि बंगाली उच्चारांनी डूब असलेल्या मराठीत म्हणाले, दादासाहेब, आमची ही अलकनंदा कुठल्या समुद्राला मिळाली नाही ना अजून? बरेच दिवसात काही खबर मिळाली नाही हिची, तेव्हा म्हटलं. काही क्षण नंदा मनाची चलबिचल <clears throat> झाली. दादाही थोडे गडबडले. पण नंदाने लगेच स्वतःला सावरले. विषय बदलण्याकरता ती हसत म्हणाली, सर, तुम्हाला बुद्धिबळाचा इतका शौक आहे हे ठाऊक नव्हतं मला. लहान मुलासारखे एकटेच खेळत बसला होता. दासबाबू हसत म्हणाले, अगं पोरी, बुद्धिबळ हे आमचं भांडवल. आम्हा प्रोफेसरांना दुसरं काय येतंय? बाजारात भाजी आणायला गेलो तर मी शिळी भाजी महाग दरानं घेऊन येतो. मग काय होतं सांगू? चष्म्याआडचे आपले डोळे किलकिले करीत ते पुढे म्हणाले, वर्गात तासतास लेक्चर देऊन आम्ही तुम्हाला हैराण करतो नि भाजीचा असला हातबट्ट्याचा सौदा केला की घरी सहधर्मिणी आम्हाला हैराण करते. बोलता बोलता दासबाबू हसू लागले. दादा आणि नंदाही त्यांच्या हसण्यात सामील झाले. हसता हसता दासबाबूंनी कोपऱ्यात पसरलेल्या बुद्धिबळाच्या पटाकडे पाहिले. ते गंभीर झाले. मग नंदाकडे वळून पाहिले. एखाद्या वेळी दुर्दैव जाता जाता आपल्याला धक्का देऊन जातं.
त्या धक्क्यानं मनाचा तोल जातो. अशावेळी बसतो हे लाकडी वजीर नाचवीत. एका बाजूला मी आणि दुसऱ्या बाजूला दैव. या दैवाचा डाव मीच टाकतो. काही वेळा ते जिंकतं, काही वेळा मी जिंकतो. मग हारजीत सारखी वाटू लागते. मन हळूहळू ताळ्यावर येतं. आज असंच झालं. दुपारच्या डाकेनं कलकत्त्याचं एक पत्र आलं. माझ्या बालमित्राचा एक मुलगा आहे. काही उद्योगधंदा काढला होता त्यानं. त्यासाठी त्याला हवे होते पैसे. आमच्या बेलाच्या लग्नासाठी साठविलेली पुंजी 2-3 वर्षांच्या बोलीनं त्याला दिली होती मी. त्याचं एक चांगलं घर आहे कलकत्त्यात. ते घर विकून तुमचे पैसे हवे तेव्हा परत करीन, असं तो म्हणाला होता. मी विश्वासानं त्याला पैसे दिले. प्रॉमिसरी मागितली नाही. महिन्यापूर्वी त्यानं आपल्या धंद्याचा गाशा गुंडाळला असं कळलं. चार पैसे परत मिळतात का हे पाहण्यासाठी त्याच्या घराची चौकशी केली होती. आज त्या पत्राचं उत्तर आलं. ते घर आधीच कुणाकडेतरी गहाण ठेवलं होतं त्यानं. आता तर त्यानं ते विकूनही टाकलं आहे म्हणे. दासबाबू एकदम थांबले. त्यांच्या हसऱ्या मुद्रेवर काळजीची अंधुक सावली दिसू लागली. क्षणभरानं ते पुढे बोलू लागले, पत्र वाचून त्या पोराचा राग येण्याऐवजी माझाच राग मला आला. मग बसलो बुद्धिबळ खेळायला. हा खेळ म्हणजे साऱ्या तत्त्वज्ञानाचा मुकुटमणी आहे. आपण एकट्यानंच खेळायला बसलो म्हणजे या नाटकात नायक आपण होतो, प्रतिनायकही आपणच असतो. एकाच वेळी आपण जिंकतो आणि हरतो. आपला जय हा आपलाच पराजय होतो. हा अनुभव घेतल्याशिवाय माणसाला जीवनाचा अर्थ कळायचा नाही. गाणे गोड लागावे, पण त्याच्या रागदारीचा आनंद चाखता येऊ नये तसे काहीतरी दासबाबूंचे हे बोलणे ऐकताना नंदाला वाटले. तत्त्वज्ञान बोलू लागलेले दासबाबू एकदम खळखळून हसले आणि दादांच्याकडे वळून म्हणाले, दादासाहेब, माझं हे नेहमी असं होतं. हॅम्लेट म्हणतो ना तसं. शब्द, शब्द, शब्द. लगेच नंदाकडे पाहत ते उद्गारले, तुझ्यासारख्या हुशार मुलीकडे हे शब्दांचे फुगे फुगवून आता भागणार नाही हे कळतंय हं आम्हाला. तू केव्हा या शब्दांना टाचणी लावशील नि त्यातली हवा काढून घेशील याचा नेम नाही. लगेच गंभीर स्वराने ते म्हणाले, जाऊ दे ते. आज का आली होतीस बेटी? क्षणभर नंदा गोंधळल्यासारखी झाली. मग आपल्या बोटांच्या अस्वस्थ चाळ्यांकडे पाहत ती म्हणाली, PhD करावी म्हणतेय मी. जरा निराळ्या विषयावर. हॅम्लेटमध्ये एक विचित्र प्रकारचा गूढपणा आहे असं इलियटनं म्हटलं आहे ना? मलाही ते पटायला लागलंय. पण ती गूढता आहे हॅम्लेटच्या आईच्या बाबतीत. तिचं चित्रण करताना शेक्सपियर आपल्यापासून काहीतरी लपवून ठेवतोय असं सारखं वाटत राहतं. तुम्ही सांगा सर, स्त्रीचं प्रेम इतकं चंचल असू शकेल? तिचं काळीज इतकं उलटं होऊ शकेल? जन्माचा जोडीदार म्हणून ज्याच्याबरोबर जीवनाचा अर्धामुर्धा प्रवास केला त्याच्यावर सहजासहजी विषप्रयोग करण्याइतकी स्त्री पाषाणहृदयी होईल?
आरंभाला क्षणभर गोंधळलेले नंदाचे मन आता स्थिर झाले होते. ती बोलण्याच्या भरात आली होती. दासबाबू तिच्याकडे अभिमानाने पाहात दादांना म्हणाले, दादासाहेब, मोठे भाग्यवान आहात तुम्ही. तुमची नंदा चर्चा करू लागली म्हणजे जुन्या काळच्या गार्गी-मैत्रेयीच्या कथा खऱ्या असाव्यात असं वाटू लागतं. बोला, आमची बेला तुम्ही घ्या, तुमची नंदा आम्हाला द्या. पटतो का सौदा? दासबाबूंच्या या शब्दांनी दादांचा ऊर अभिमानाने भरून आला. नंदा मात्र एखाद्या लहान मुलीसारखी लाजेनं चूर झाली. त्यांच्या अंगठ्याच्या नखानं <clears throat> खालच्या गालिच्यावर ती रेघोट्या ओढू लागली. बोल बेटी बोल. हे दासबाबूंचे शब्द तिच्या कानावर पडले तेव्हा मान वर करून ती म्हणाली, हे पहा सर, हॅम्लेटच्या आईविषयी विचार करता करता मला महाभारतातलं सावित्रीचं आख्यान आठवलं. हॅम्लेटप्रमाणे तेही मी मन लावून वाचलं. मी अधिकच गोंधळात पडले. जीवनाचा अर्थ काय? प्रीतीचा अर्थ काय? या प्रश्नांनी मला सतावून सोडलं. यमाच्या हातून पतीचे प्राण परत आणणारी सावित्री कुठं नि नवऱ्याच्या खुनाच्या कारस्थानात आनंदाने भाग घेणारी हॅम्लेटची आई कुठं? या दोघांपैकी खरी कोणती? दोघीही खऱ्या आहेत. शांतपणे दासबाबू उत्तरले. नंदा चमकली. ती एकदम गप्प झाली. दासबाबू आपल्या खुर्चीवरून उठले. नंदाजवळ येऊन तिची पाठ थोपटल्यासारखे करीत ते उद्गारले, शाब्बास बेटी, चांगला प्रश्न विचारलास. सावित्री आणि हॅम्लेटची आई या दोघीही खऱ्या आहेत पोरी. सावित्रीच्या प्रीतीनं भक्तीचं रूप धारण केलं. शरीरसुखाचा मोह दूर फेकून देऊन ती प्रीतीच्या पूजेत मग्न झाली. तिनं सत्यवानावर प्रेम केलं, ते स्वतःला पूर्णपणे विसरून. आत्मप्राप्तीच्या शृंखला तिनं लीलेनं तोडल्या. हॅम्लेटच्या आईला ते साधलं नाही. बहुतेक माणसांना ते जमत नाही. ती केवळ स्वतःवर प्रेम करीत राहतात. आपल्या क्षणिक सुखापलीकडे ती पाहू शकत नाहीत. त्यामुळं वासनांच्या पाशातून ती कधीच मुक्त होत नाहीत. त्या वासनांच्या शेवटी त्यांचे बळी घेतात. हॅम्लेटच्या आईची खरी शोकांतिका ही आहे. क्षणभर थांबून आणि कपाळावरचा घाम पुसून ते म्हणाले, निसर्गानं माणूस मातीचा घडविला आहे. पण मातीच्या या भंगुर पुतळ्याला त्यानं प्रकाशाचे अमर पंख दिले आहेत. सावित्रीनं या पंखांचा उपयोग केला. त्यामुळं ती आकाशातली नक्षत्रं वेचू लागली. हॅम्लेटची आई या पंखांचं अस्तित्वच विसरली. माणसाची ही जाणीव नाहीशी झाली की हळूहळू ते पंख गळून पडतात. मग उरतो तो नुसता मातीचा पुतळा. कुठल्याही वासनेच्या लोंढ्यात सहज वाहून जाणारा. पाहता पाहता त्या पुतळ्याचा चिखल होतो. मग मनुष्य त्याच चिखलात डुकराप्रमाणे लोळत राहतो. शेवटी.
आपण फार बोललो असे वाटून दासबाबू एकदम थांबले. दादांच्या जवळ जाऊन ते म्हणाले, माफ करा हं दादासाहेब, लेक्चरबाजी हे व्यसन होऊन बसलंय माझं. आपल्याला कादंबरी वाचन कसे वाटते ते नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचे भाग ऐकण्यासाठी चॅनलवर कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.